चला तर मित्रांनो, आता आपण शिकणार आहोत वर्ग काढण्याची ट्रिक दुसरी. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं एकक स्थानी जर 0 असेल तर तशा संख्यांचा वर्ग कसा काढायचा. आता आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत वर्ग काढण्याची दुसरी ट्रिक. त्यासाठी पुन्हा मी एकदा 1 ते 10 संख्यांचा वर्ग लिहिते. 1चा वर्ग 1 येतो, 2चा वर्ग आपला किती असतो 4 असेल, त्यानंतर 3चा वर्ग आपला किती येतो 9 येतो, त्यानंतर 4चा वर्ग किती येईल तुमचा 4 चौक 16 असेल, त्यानंतर 5चा वर्ग किती असणार आहे 5 5 25, त्यानंतर पुढची संख्या येते आपली 6, 6चा वर्ग आपला किती असणार आहे 6 6 36, त्यानंतर 7चा वर्ग असेल 7 7 49, 8चा वर्ग असेल 64, त्यानंतर 9चा वर्ग असेल 9 9 81 आणि शेवट आला आपला 10चा वर्ग, 10चा वर्ग आहे आपला 10 10 100. ठीक आहे, आता वर्ग काढण्याची ट्रिक नंबर 2 आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे आणि पहिली ट्रिक आपण मागील व्हिडिओमध्ये शिकलेली आहे. आता ट्रिक नंबर 2 बघा. जर एखादी संख्या असेल आणि त्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर अशा संख्यांचा वर्ग कसा काढायचा ते आपण शिकणार आहोत ट्रिक 2 मध्ये. ठीक आहे, म्हणजे संख्या कशा असतील 25, 35, 45 अशा कुठल्याही संख्या असू द्या की ज्या संख्यांच्या एकक स्थानी 5 असेल तर कुठल्या नियमांचा वापर करायचा ते नियम पहिल्यांदा समजून घ्या. बघा आता पहिला नियम काय, तर एकक स्थानी जे 5 दिसते ना त्याचा वर्ग मांडायचा. म्हणजे 5 दिसते, 5चा वर्ग फिक्समध्ये काय असतो तुमचा 25 असतो. आणि दुसरा नियम काय बघा, डाव्या बाजूला जी काही संख्या दिसते ती संख्या आणि त्या संख्येच्या पुढची येणारी क्रमाने संख्या या दोघांचा गुणाकार हा कुठे मांडायचा आहे तर डाव्या बाजूला मांडायचा आहे. या दोन नियमांचा वापर जर तुम्ही केला तर तुम्ही कुठल्याही संख्येचा वर्ग काढू शकता की ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे. मग 5 असणाऱ्या संख्या 25, 35, 45, 75 अशी कुठल्याही संख्येचा आपण वर्ग काढू शकतो. आता पहिलं उदाहरण त्यासाठी बघूयात. मी आता बघा बोर्डवरती पहिलं उदाहरण घेतले 15चा वर्ग. आपला नियम काय ठरलेला आहे तो पहिल्यांदा 5चा वर्ग मांडायचा, तो येतो 5 5 25, 5च्या जागेवर आपण 25 लिहिलं. ठीक आहे, आता पुढे डाव्या बाजूला संख्या बघा कुठली 1 आणि एकाच्या नंतर पुढची संख्या क्रमाने कुठली आहे ती 2. मग दोघांचा गुणाकार केला, उत्तर आलं 2. मग उत्तर आपलं दोन्ही मिळून काय झालं 225. आता पुढचं उदाहरण 25चा वर्ग. काय करायचंय, 5चा वर्ग पहिल्यांदा लिहा 25 आलं, 2 आणि त्याच्या पुढची संख्या 3 यांचा गुणाकार येतो 6, तो गुणाकार 6 शेजारी मांडायचा, उत्तर आलं 625. तिसरं उदाहरण 35चा वर्ग.
5चा वर्ग नेहमीसारखा मांडा 25. आता पुढे संख्या 3 आहे, त्याच्या पुढची संख्या 4, या दोघांचा गुणाकार आला 4 त्रिक 12, ते 12 पुढे मांडा, उत्तर आलं 1225. त्यानंतर 45चा वर्ग, 45चा वर्ग 5 5 25 लिहिणार तुम्ही आणि त्यानंतर 4 आणि पुढची संख्या 4 पंचे 20, उत्तर आलं 20 25. त्यानंतर पुढचं उदाहरण घेऊयात आपण 55चा वर्ग. काय लिहिणार पहिल्यांदा, तर 5चा वर्ग आपलं करायचं ठरलंय तर 25 मांडायचं पहिल्यांदा आणि 5 आणि त्याच्या पुढची संख्या 6 पंचे किती आलं 30, हे डाव्या बाजूला मांडलं म्हणजे 3025 आला आपला वर्ग. पुढचं उदाहरण घेऊयात आपण 65चा वर्ग. बघा आता तुम्हाला पण यायला पाहिजे. 5 5 25 पहिल्यांदा लिहायचं आणि 6 गुणिले 7चा गुणाकार काय येतोय, 6 7 किती येणार आहे, तर उत्तर येईल तुमचं 42. मग हे 42 डाव्या बाजूला मांडलं तर आपलं उत्तर आलं 4225. पुढचं उदाहरण घ्या 75चा वर्ग. मग काय करायचंय, 5चा वर्ग पहिल्यांदा मांडा, 5 5 25 आणि 7 गुणिले 8 यांचा गुणाकार किती येतो, 7 8 56. मग काय उत्तर आलं 5625. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा 85चा वर्ग. आपलं ठरलंय 5चा वर्ग पहिल्यांदा लिहा 25 आणि त्यानंतर 8 आणि 9 यांचा गुणाकार 8 9 किती येतं 72, ते शेजारी मांडा. नंतर नवं उदाहरण घेऊयात आपण 95चा वर्ग. नेहमीसारखं आपलं पहिल्यांदा 25 मांडायचं ठरलंय आणि 9 गुणिले 10 यांचा गुणाकार किती येतो, 10 9 90 येतो. मग आपलं उत्तर आलं 90 आणि शेजारी मांडायचं 25 म्हणजे 9025. सगळ्यांना इथपर्यंत समजलंय का? तर अशा प्रकारे आपण 5 एकक स्थानी असेल त्याचा आपण वर्ग काढायला शिकलो. आता 3 अंकी संख्यांच्या एकक स्थानी जर 5 असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा त्याची ट्रिक आता आपण शिकणार आहोत. बघा आता मी उदाहरण त्याच्यासाठी घेतलेलं आहे. समजा 3 अंकी संख्या आपण घेऊयात 105चा वर्ग. आता काय करायचं बघा, सगळ्यात शेवटच्या संख्येचा वर्ग लिहा म्हणजे 5 5 25, बरोबर आहे. त्यानंतर पहिल्या संख्येचा वर्ग किती येतो तो 1 लिहून टाकला आणि शेजारी काय करायची तर 10 ही संख्या मध्ये लिहून टाकायची. आता आपला 105चा वर्ग काय झाला तर 11025 झाला. दुसरं उदाहरण घ्या. दुसरं उदाहरण समजा मी घेतलंय 205चा वर्ग. इथे काय करायचंय बघा, पुन्हा तेच करायचं, पहिली आणि शेवटच्या संख्येचा वर्ग मांडायचा, 5 5 25 आलं आणि 2चा वर्ग किती आला 4 आणि मधल्या जागेमध्ये 2 अंकी संख्या कुठली डावीकडची मांडा 20, उत्तर आलं आपलं 42025 म्हणजे 205चा वर्ग आला 42025. तिसरं उदाहरण घ्या 305चा वर्ग. इथेही तेच करायचं, शेवटच्या संख्येचा वर्ग 5चा वर्ग 25 आणि 3चा वर्ग 9 आणि मध्ये काय करायचंय तर 30 ही संख्या लिहून टाकायची. दशक आणि शतक स्थानी जी संख्या आहे ती तिथे लिहून टाकली आपण. ठीक आहे. आता अजून एक उदाहरण बघूयात आपण, 405चा वर्ग. काय करणार तुम्ही? पहिल्यांदा 5चा वर्ग लिहायचा 25, त्यानंतर सगळ्यात शेवटची संख्या शतकस्थानची 4 आहे, 4चा वर्ग आला 16 आणि मध्ये लिहायचं 40. ठीक आहे, तर इथे झाला आपला 405चा वर्ग. आता पुढची संख्या बघा, 505चा वर्ग. पुन्हा काय करणार, तेच करायचं, 5चा वर्ग 25 आणि शतकस्थानच्या संख्येचा 5चा वर्गही 25 आणि मध्ये काय करणार तुम्ही, तर 50 ही संख्या लिहून टाकायची. तर अशा प्रकारे आपण 105, 205 ते 505 पर्यंत संख्यांचा वर्ग बघितला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण 3 अंकी संख्यांचा पण वर्ग काढू शकतो. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.